श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचं व्रत महिला करत असतात. अनेक राज्यांमध्ये याला तीज असंही म्हणतात. हे व्रत भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. पौराणिक मान्यतेनुसार कुमारी कन्या हे व्रत चांगला मनासारखा पती मिळण्यासाठी करतात, तर लग्न झालेल्या महिला हे आपलं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी हरतालिकेचं व्रत मनोभावे करत असतात. हे व्रत करूनच माता पार्वतीने आपला मनासारखा वर म्हणजेच भगवान शंकराची प्राप्ती केली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूजेसाठी लागणारं साहित्य, संपूर्ण पूजाविधी कशी करावी, उपवास कसा करावा, काय खावं काय खाऊ नये आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्या पूजेचं उत्तरपूजन करायचं असतं ते कसं करावं हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव आदल्या दिवशीच करून घ्यावी, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली पूजा सुरळीत पार पडते. इथे मी एक ताट तयार करून घेतलं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, चंदन, अक्षता, भस्म, पंचामृत, एक पानाचा विडा, गणपतीची सुपारी, गणपतीला अर्पण करण्यासाठी दुर्वा, खारीक खोबऱ्याचा नैवेद्य, कापूरवडी, तुपाचं निरांजन, अगरबत्ती, कापसाचे 4 वस्त्र, तुळशीपत्र घेतलं आहे. पांढरी विविध फुलं भगवान शिवाला वाहण्यासाठी 16 प्रकारच्या पत्री, धोत्र्याचं फळ, नैवेद्यासाठी 5 विविध प्रकारची फळं, वाळूचं शिवलिंग तयार करण्यासाठी नदीतील वाळू गाळलेली, एक ताम्हण आणि शुद्ध जल भरून घेतलेलं पंचपात्र, पळी, पार्वती मातेसाठी ओटीचं साहित्य आणि सौभाग्याचे अलंकार. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला हरतालिका व्रत आपण सगळ्या स्त्रिया मनापासून साजरं करत असतो. त्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, आपल्या घरातील देवांची पूजा करून ह्या पूजेच्या मांडणीला सुरुवात करावी. सगळ्यात आधी एक चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर पांढरं किंवा लाल वस्त्र अंथरावं आणि सगळ्यात आधी दीपपूजन करावं. दिव्याच्या साक्षीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर वाळूचं शिवलिंग तयार करावं. आपण सिटीमध्ये राहतो तर बऱ्याच वेळा असं होतं वाळू मिळत नाही, तर अशा वेळी तुम्ही मातीचं पार्थिव शिवलिंग तयार केलं तरीही चालू शकतं. शिवलिंगाच्या बाजूलाच 2 वाळूच्या आकृत्या मी काढते आहे, एक पार्वती आणि तिची सखी म्हणून.
कुठलीही पूजा चालू करण्यापूर्वी आपण गणेशाचं पूजन करतो. तर आता गणपतीच्या सुपारीला मी पाण्याने अभिषेक घालून घेतला. ओम गण गणपतये नमः. नंतर पंचामृताने अभिषेक घातला आणि त्यानंतर गंधाचं स्नान घातलेलं आहे गणेशाच्या मूर्तीला. त्यानंतर फुलांचं स्नान घातलेलं आहे आणि आता सगळ्यात शेवटी शुद्ध जल टाकून गणपतीचा अभिषेक मी पूर्ण केलेला आहे. गणपतीची सुपारी स्वच्छ पुसून पाटावर विराजमान करावी. तिला हळद, कुंकू, अक्षता, लाल पुष्प व्हावं, वस्त्र अर्पण करावं, दुर्वांची जुडी व्हावी आणि त्यानंतर खारीक खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पाला अर्पण करावा. धूपदीप ओवाळावा. गणपती पूजनानंतर वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. सगळ्यात आधी त्याला थोडंसं पंचामृत अर्पण करावं. आपण जास्त तर वाहू शकत नाही, कारण वाळूचं शिवलिंग आहे, त्याचा आकार बिघडेल म्हणून थोडंसंच अर्पण करावं. त्यानंतर चंदन, भस्म व्हावं, अक्षता व्हाव्यात. महादेवाला पांढरं वस्त्र अर्पण करावं. भगवान शिवाच्या आवडीचं पांढरं पुष्प व्हावं, गोकर्णीचं फूल अर्पण करावं, धोत्र्याचं फळ व्हावं आणि 16 प्रकारच्या ज्या पत्री आपण घेतल्या आहेत त्या शिवलिंगाला अर्पण कराव्यात. जर तुमच्याकडे ह्या पत्री नाही मिळाल्या तर तुम्ही 5 फुलांच्या आणि 5 फळझाडांची पानं देखील घेऊ शकता. या दिवशी 108, 51, 21, 11 अशा विषम संख्येमध्ये भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण करावेत आणि ते अर्पण करताना त्याची जी खालची गाठ असते ती तोडून आणि मगच ते आपल्याला उलटं असं शिवाला अर्पण करायचं आहे. धूपदीप ओवाळावा आणि त्यानंतर पार्वती आणि तिच्या सखीची पंचोपचार पूजा करावी. पार्वतीला हळदी, कुंकू, अक्षता, लाल वस्त्र कापसाचं अर्पण करावं, पुष्प व्हावं. तिच्या सखीला देखील हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करून कापसाचं लाल वस्त्र अर्पण करावं, पुष्प व्हावं आणि पार्वती मातेला जेही आपण सौभाग्याचे अलंकार घेतले आहेत, हिरवा पीस, बांगड्या, मेहंदीचा कोन, आरसा, कंगवा, जोडवे, हळदी कुंकू हे सगळं तिला ओटीचं साहित्य द्यायचं आहे. विधिवत पूजा पार पडल्यानंतर आपण जी 5 फळं घेतली आहेत आणि दूध साखर किंवा पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचं आहे. हरतालिका व्रताचं पुस्तक असं मार्केटमध्ये मिळतं, त्यामध्ये संपूर्ण साहित्य, पूजाविधी, व्रतकथा, आरती दिलेली असते. तर हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर व्रताची कहाणी नक्कीच वाचावी, कारण कहाणी वाचल्यामुळे आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ मिळतं. सगळ्यात आधी गणपतीची आरती, हरतालिकेची आरती म्हणजेच पार्वती मातेची आरती आणि नंतर महादेवांची आरती करावी. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. बऱ्याच महिला निर्जळी उपवास देखील करतात, तर काही महिला फळाहार घेऊन हा उपवास करतात. तर जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने हा उपवास करावा. मात्र व्रताच्या दिवशी आपल्याला मिठाचं किंवा भाजलेलं अन्न खायचं नसतं, जसं की साबुदाण्याची खिचडी, भगर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. हे व्रत अविवाहित मुली, विवाहित स्त्रिया किंवा विधवा स्त्रिया देखील करू शकता. या व्रताचा महत्त्वाचा नियम म्हणजे एकदा तुम्ही हे व्रत करायला सुरुवात केली तर त्याचा त्याग तुम्हाला करता येत नाही. प्रत्येक वर्षी नियमांसह तुम्हाला याचं पूजन आणि उपवास करावा लागतो. व्रताच्या दिवशी आपल्याला खोटं बोलायचं नाही आहे, कुणाला अपशब्द बोलू नका, कुणावर राग काढू नका. संपूर्ण दिवस आपल्याला आनंदी आणि प्रसन्न राहायचं आहे. बऱ्याच भागामध्ये स्त्रिया दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ या दिवशी खात नाही. तुमच्याकडे जशी प्रथा असेल, तुमची आजी, आई, मावशी, काकू ज्या पद्धतीने हा उपवास करत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा करायचा आहे. या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करण्याची देखील प्रथा आहे. बऱ्याच ठिकाणी मैत्रिणी एकत्र जमून झिम्मा, फुगडी, उखाणे यासारखे खेळ खेळतात. या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत भगवान शिवाची स्तुती किंवा भजन देखील गायचं असतं. व्रताच्या दुसऱ्या दिवशी उपवासाचं पारणं सोडायचं असतं, पण त्याआधी भगवान शिवाला, माता पार्वतीला नैवेद्य अर्पण केला जातो. दही, भात, साखर आणि काकडीचा नैवेद्य आमच्याकडे अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान शिवाला, माता पार्वतीला नैवेद्य अर्पण केल्यानंतरच आम्ही तो उपवास सोडतो. तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही भगवान शिवाला, माता पार्वतीला नैवेद्य अर्पण करून उपवासाचं पारणं सोडू शकता. ज्या स्त्रियांना मासिक धर्माची अडचण असेल या दिवशी त्यांनी उपवास करावा, भक्तिभावाने मनातल्या मनात भगवान शिवाची आणि माता पार्वतीची आराधना करावी, पण पूजा त्यांनी करायची नाही आहे. पूजा झाल्यानंतर उत्तर पूजा करताना वाळूचं शिवलिंग आपल्याला जिथून वाळू घेतली तिथे टाकायची आहे किंवा आपल्या झाडांच्या मातीच्या खाली ती आपल्याला पुरायची आहे ती वाळू. आणि ज्या फुलं पत्री आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायच्या आहेत. पाण्याचा विडा तुम्ही ते आपल्या घरातील व्यक्तींनी खाऊ शकतात. सौभाग्याचे अलंकार महिलांनी स्वतः वापरावे किंवा एखाद्या सौभाग्यवती महिलेला दान करावे. तर अशा पद्धतीने ह्या पूजेचं विसर्जन करावं. पूजेला ठेवलेली 5 फळं आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींनी प्रसाद म्हणून खावीत. हरतालिका व्रतासंबंधित तुमच्या मनात आणखी काही शंका असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सगळ्यात आधी बघता येतील. त्यासाठी जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार.